हॅलो मित्रांनो, माझे चॅनल Irshad khan pathanवर आपले स्वागत आहे. तर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम कामगाराच्या पहिला विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी 30,000 रुपये आर्थिक सहाय्य दिल्या जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमची बांधकाम कामगार नोंदणी ही तुमच्या लग्नाच्या आधी झालेली असावी, म्हणजेच तुमच्या लग्नाच्या वेळेस तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार असावे. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचं, काय काय कागदपत्र लागतात याची संपूर्ण माहिती A to Z process मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. या योजनेसाठी तुम्ही घरबसल्यासुद्धा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आले असला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण मी Irshad khan pathan आपल्यासाठी अशीच माहितीची व्हिडिओ आणत असतो. तर ऑनलाईन अर्ज तुम्ही मोबाईलवरून सुद्धा करू शकता. मोबाईलवरून ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुमच्या मोबाईलवरील क्रोम ब्राउझरचा वापर करा. तर सर्वप्रथम गुगलवर सर्च करा महा BOCW. गुगलवर सर्च केल्यानंतर बांधकाम कामगाराची पहिली वेबसाईट इथं ओपन होईल. तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ह्या प्रकारे आपली बांधकाम कामगाराची Official Website उघडलेली आहे. तर इथं आपल्याला खाली यायचं आहे थोडं. खाली आल्यावर असे तुम्हाला टॅब दिसतील. तर इथून आपल्याला आपल्या फॉर्मसाठी अप्लाय करायचं आहे. तर सर्वप्रथम बघा 2 नंबरचा ऑप्शन आहे construction worker apply online for claim. तर आपण क्लेमसाठी फॉर्म भरत आहात, तर त्यासाठी आपल्याला बघा हा लालवाला ऑप्शन घ्यायचा आहे. तर याच्यावर क्लिक करा. आता क्लिक केल्यानंतर बघा इथे एक असा ऑप्शन दिलेला आहे सिलेक्ट ॲक्शन. तर इथे क्लिक करायचं आपल्याला. इथे क्लिक केल्यावर इथं न्यू क्लेमचा असा ऑप्शन होतो, ते ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपला बांधकाम कामगाराचा जो नोंदणी क्रमांक आहे, रजिस्ट्रेशन क्रमांक जो MHने स्टार्ट होते तो आपल्याला इथं टाकायचा आहे. ते तुमच्या पावतीवर बी असेल बघा, किंवा तुमच्या कार्डवर असेल, किंवा तुमच्याकडे कार्ड किंवा पावती नसेल तर तुम्ही तुमचं प्रोफाईल लॉग इन करून सुद्धा ते पाहू शकता. तर इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर इथं प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP जाईल. जे बांधकाम कामगाराला तुम्ही नंबर लिंक केलेला आहे त्या नंबरवरच तुम्हाला OTP जाईल, दुसरा नंबर तुम्हाला इथून टाकता येणार नाही. जर नंबर तुमचा नसेल तर तुम्हाला ते कामगार ऑफिसमधून बदलून घ्यावं लागेल. तर इथं तुम्ही तुमचा ते OTP आलेला इथं टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTP या बटनावर क्लिक करा. आता OTP validate केल्यानंतर तुमची बांधकाम कामगाराची जे माहिती आहे ते इथं तुम्हाला शो होईल, इथं दाखवाल. तर आता फॉर्म भरण्यासाठी आपल्याला इथं थोडं खाली यायचं आहे. तर सर्वप्रथम बघा इथं ॲप्लिकंट बँक डिटेल म्हणजेच अर्जदाराचा बँकेचा तपशील आपल्याला लिहायचा आहे. तर ज्या कामगारांनी आधी बँक अकाउंट डिटेल ॲड केलेली आहे त्यांचं ते ऑटोमॅटिक येईल. ज्यांनी आतापर्यंत कोणता क्लेम केलेला नाही आणि कोणत्या योजनेचा लाभ आतापर्यंत घेतलेला नाही किंवा बँक अकाउंट डिटेल ॲड केलेली नाही तर त्यांना इथून त्यांचं बँक डिटेल ॲड करायचं आहे. तर पहा, तुम्ही तुमचं बँक डिटेल ॲड नसेल तर तुम्ही बँक डिटेल ॲड करून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला IFSC code टाकायचा आहे, बँकेचा अकाउंट नंबर वगैरे टाकायचा आहे. ते पासबुकवरला पाहून एकदम अचूक बँकेचा डिटेल तुम्ही टाका.
बँक डिटेल्स टाकल्यानंतर आता बघा खाली इथं केंद्र निवडा एक असा ऑप्शन दिलेला आहे. तर इथं क्लिक केल्यावर इथं बघा खाली एक असे बॉक्स दिलेला आहे, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमचं तालुका कामगार ऑफिस म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणत्या कामगार ऑफिसला जायचं आहे त्याचं इथं नाव येईल बघा, ते गावाचं नाव येईल, ते तुम्हाला निवडायचं आहे आणि तिथं जाऊन तुमची कागदपत्र पडताळणी ऑनलाईन फॉर्म झाल्यानंतर करायची आहे. तर तो ऑप्शन निवडून घ्या. त्याच्यानंतर बघा खाली इथं योजना श्रेणी निवडा. तर याच्यामध्ये ह्या ॲरोवर क्लिक करून आपल्याला याची जी कॅटेगरी आहे आपली योजनेची ते निवडायची आहे. तर आपली योजना ही समाज कल्याण योजनामध्ये मोडते, त्यासाठी समाज कल्याण योजना याच्यावर क्लिक करायचं आपल्याला. त्याच्यानंतर बघा योजना निवडा असा एक समोर एक ऑप्शन आहे, त्याच्यामधून आपल्याला बघा हा पहिला ऑप्शन दिलेला आहे S01 वाला. तर यामध्ये बघा नोंदीत बांधकाम कामगाराच्या पहिला विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी 30,000 रुपये असा हा ऑप्शन दिलेला आहे. तर हा ऑप्शन आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे. तर ते झाल्यानंतर बघा आता आपल्याला खाली माहिती भरायची आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम बघा डेट ऑफ मॅरेज, तर इथं तुम्हाला तुमच्या लग्नाची तारीख निवडायची आहे. त्याच्यानंतर बघा विवाह नोंदणी तारीख, तर तुम्ही कोणत्या तारखेला तुमचं विवाहाची नोंदणी केलेली आहे तुमच्या ऑफिसमध्ये, तर ते तुम्हाला इथं निवडायचे आहे. ही तारीख तुमच्या मॅरेज सर्टिफिकेटवर असते, म्हणजेच विवाह नोंदणीचं जे प्रमाणपत्र असते त्याच्यावर लिहिलेले असते, त्याच्यावरली तारीख इथं तुम्हाला टाकायची आहे. म्हणजेच आपल्याला ह्या फॉर्म भरण्यासाठी विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. विवाह नोंदणी प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. त्यानंतर बघा विवाह नोंदणीचं ठिकाण कोणतं आहे, तर इथं तुम्हाला तुमचं जे विवाह नोंदणी केलेलं जे प्रमाणपत्र आहे त्याच्यावरलं ठिकाण इथं तुम्हाला टाकायचं आहे. आणि ते झाल्यानंतर खाली बघा मॅरेज रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट नंबर, म्हणजेच विवाह नोंदणी दस्तऐवज क्रमांक, म्हणजे तुमच्या विवाह नोंदणीच्या प्रमाणपत्राचा इथं तुम्हाला क्रमांक टाकायचा आहे. तर ही माहिती टाकून घ्या. आता त्याच्यानंतर बघा अर्जदाराच्या जोडीदाराचा तपशील, म्हणजेच आता समजा बांधकाम कामगार स्त्री असेल तर त्याच्या हजबंडची माहिती म्हणजे पतीची माहिती तर टाकायची आहे, आणि बांधकाम कामगार जर पुरुष असेल तर याच्या पत्नीचं माहिती इथं तुम्हाला टाकायची आहे. म्हणजे टाकायची आहे म्हणजे हे कुठून टाकायचे आहे तुम्हाला, तुमच्या कामगार ऑफिसवरून तुम्हाला पतीचं नाव किंवा तुमच्या पत्नीचं नाव तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. तो नाव तिथूनच ॲड होणार आहे. म्हणजेच फॉर्म भरण्याआधी तुम्हाला कामगार ऑफिसमध्ये जाऊन पतीचं नाव किंवा पत्नीचं नाव ॲड करणं आवश्यक आहे. ॲड केल्यानंतर तुमची इथं माहिती शो होईल, नाहीतर तुमची इथं माहिती ही येणार नाही आणि तुम्हाला फॉर्मसुद्धा भरता येणार नाही. आता ते झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र अपलोड जे करायचे आपल्याला, ते हा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर इथं बघा 4 ऑप्शन आहेत, 4 डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर त्याच्यामध्ये पहिलं इथं तुम्हाला विवाहाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, ओरिजिनल सर्टिफिकेट स्कॅन करून अपलोड करा. त्याच्यानंतर बघा इथं self declaration of first marriage of construction worker, म्हणजेच बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाचे स्वयंघोषणापत्र इथं तुम्हाला द्यायचं आहे. तर त्या स्वयंघोषणापत्रामध्ये तुम्हाला उल्लेख करायचा आहे की हा माझा पहिला विवाह झालेला आहे, याच्या आधी माझा कोणता विवाह झालेला नाही. आणि त्या स्वयंघोषणापत्रामध्ये तुम्हाला तुमच्या कामगार नोंदणी, तुमच्या पत्नीचं नाव, असं मॅटर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हे स्वयंघोषणापत्र तुम्हाला प्रतिज्ञापत्रावर लिहायचे आहे आणि त्याचं तुम्हाला अफिडेविट करून घ्यायचं आहे. आणि या स्वयंघोषणापत्रामध्ये बघा काय मॅटर असते, काय लिहायचं असते, तर त्याची PDFची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यामधून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर बघा 3 नंबरचा ऑप्शन, इथं तुम्हाला आधार कार्ड द्यायचं आहे तुमच्या हजबंडचं किंवा पत्नीचं. जर लाभार्थी पुरुष असेल तर पत्नीचं आधार कार्ड जोडायचं आहे, जर लाभार्थी स्त्री असेल तर पतीचं आधार कार्ड इथं लावायचं आहे. ओरिजिनल आधार कार्ड स्कॅन करून अपलोड करा. त्याच्यानंतर बघा इथं रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. तर रेशन कार्डमध्ये बी ह्या पतीचं किंवा पत्नीचं नाव असणे आवश्यक आहे, ते तुम्हाला आधी तुमच्या रेशन कार्डमध्ये टाकून घ्यावे लागेल. आणि याच्यानंतर बघा काही जण इथं 5 नंबरचा ऑप्शन येईल, पासबुक अपलोड करायचं. तर ज्यांचे पासबुक आतापर्यंत अपलोड केलेलं नाही किंवा बँक डिटेल टाकलेली नाही त्यांनाच हा ऑप्शन येईल. तर तिथून त्यांना ते पासबुक ओरिजिनल स्कॅन करून अपलोड करायचं आहे. आता त्याच्यानंतर बघा इथं एक कागदपत्र पडताळणी म्हणून एक असा एक ऑप्शन दिलेला आहे, तर इथं तुम्हाला राईट करायचं आहे. तर इथं एक तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे, do you verify documents, तुमचे डॉक्युमेंट पडताळले आहे का, तर पडताळणी करून इथं यस करा. आता त्यानंतर बघा इथं एक ऑप्शन दिलेला आहे, click to load visiting date, म्हणजे इथून तुम्हाला आता तुमची अपॉइंटमेंट घ्यायची आहे आणि त्या अपॉइंटमेंट डेटवर तुम्हाला तुमचे कागदपत्र पडताळणी करून घ्यायची आहे. तुमच्या कामगार तालुका केंद्रावर जाऊन जे आपण वर ऑप्शन घेतला होता तर तिथं जाऊन त्या तारीखवर तुमचे सगळे ओरिजिनल कागदपत्र तुम्हाला पडताळून घ्यायचे आहे. जर तुम्ही त्या तारखेवर गेले नाही तर तुमचं फॉर्म सरळ रिजेक्ट करण्यात येईल आणि तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर इथं सर्वप्रथम क्लिक करून तुमची तारीख निवडून घ्या. आता तारीख निवडल्यानंतर इथं तुम्हाला एक डिक्लेरेशन दिलेलं आहे, हे डिक्लेरेशन तुम्ही पूर्णपणे वाचून घ्या. डिक्लेरेशन वाचल्यानंतर इथं समोर एक बॉक्स आहे, इथं क्लिक करा, इथं राईट टिक करा. त्याच्यानंतर तुमचं फॉर्म सबमिट करा. पहा आता फॉर्म सबमिट केल्यानंतर इथं तुम्हाला एक समोर पावती नंबर येईल, हे पावती नंबर तुम्हाला प्रिंट काढायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ओके बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा खाली प्रिंट अपॉइंटमेंट लेटर, तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करून तुमचं जे अपॉइंटमेंटचं लेटर आहे ते इथून प्रिंट होईल. हे प्रिंट तुम्हाला कामगार ऑफिसवर जायचं आहे आणि त्याच्यासोबत तुमचे सगळे ओरिजिनल कागदपत्र तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. त्याच्यामध्ये झेरॉक्स वगैरे चालणार नाही, सगळे ओरिजिनल घेऊन जा. तर व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत असते.